नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आवकाली 91 क्विंटल, किमान दर 3905 रुपये, कमाल दर 4315 रुपये, सर्वसाधारण दर 4240 रुपये जात आहे. लोकल soyabean. पुढील अमरावती आवकाली 1764 क्विंटल, किमान दर 4050 रुपये, कमाल दर 4251 रुपये, सर्वसाधारण दर 4150 रुपये जात आहे. लोकल soyabean. पुढील बाजार समिती जळगाव आवकाली 126 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये जात आहे. लोकल soyabean. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली 297 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4172 रुपये, सर्वसाधारण दर 4079 रुपये जात आहे. लोकल soyabean. जालना आवकाली 6.